नमस्कार, मी bageshree parnerkar aakar DG9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. राज्यात मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर आता 3 दिवसाचं विशेष अधिवेशन कालपासून सुरू झालंय. आमदारांचा शपथविधी पार पडतोय, पण काल पहिल्याच दिवशी महाविकास आघाडीने आमदारांच्या शपथविधीवर बहिष्कार घातला. म्हणजे कोणीही आमदार शपथ घेणार नाही असं ठरलं. पण समाजवादी पार्टीने मात्र विरोधी भूमिका घेतली आणि समाजवादी पार्टीचे जे 2 आमदार आहेत त्यांनी काल शपथ घेतली. बरं, इतकंच नाही तर अबू आझमी यांनी घोषणाही केली आहे की ते महाविकास आघाडीतून बाहेर पडलेत. महाविकास आघाडीच्या एकूणच सगळ्या कारभारावर ते नाराज आहेत आणि म्हणून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे महाविकास आघाडीच्या आमदारांची संख्या ही 2 ने कमी झाली आहे. कारण अबू आझमी हे शिवाजीनगर मानखुर्द विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, तर रईस शेख हे भिवंडी मतदारसंघाचे आमदार आहेत आणि या दोन्ही आमदारांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. आता याला नेमकी काय कारणं आहेत, म्हणजे निवडणुकीच्या निकालानंतर असं काय झालं की त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला? काल जेव्हा त्यांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तेव्हा अबू आझमी यांनी महाविकास आघाडीवर गंभीर आरोप केलेत. आरोप म्हणण्यापेक्षा एक प्रकारे पोलखोलच केली आहे असं म्हटलं तरी चालेल.
कि पहली बात, महाविकास आघाड़ी ने कोऑर्डिनेशन ही नहीं किया, कोई कोऑर्डिनेशन नहीं होना ही चाहिए कि जब कोई आघाड़ी बनती है तो किसी पार्टी का भी आदमी लड़े, वो अपना आदमी समझा जाना चाहिए। परंतु कोऑर्डिनेशन नहीं हुआ, कोई एक दूसरे के मंच पर नहीं गया, बहुत कम हुआ और लोग टिकट के बंटवारे में खींचातानी करते रहे। ये सब वजह जो है हारने के वजह हुई।
ते असं म्हणाले की महाविकास आघाडीमध्ये कोणत्याही प्रकारचं कोऑर्डिनेशन, समन्वय अजिबात नव्हता. जेव्हा आघाडी म्हणून आपण निवडणुकीला सामोरं जात असतो तेव्हा एकमेकांच्या मंचावर जाणं गरजेचं असतं, प्रचार करणं गरजेचं असतं, पण याचा अभाव महाविकास आघाडीमध्ये दिसून आला. म्हणजे अभावानेच सगळे एकत्र दिसत होते असं ते स्पष्टपणे म्हणाले. आघाडी म्हणून निवडणूक लढवत असतो तेव्हा एकमेकांच्या उमेदवारांसाठी उभं राहणं, त्यांचा प्रचार करणं याच्याऐवजी तिकीट वाटपासाठी, जागा वाटपासाठीच रस्सीखेच अधिक प्रमाणात दिसत होती आणि त्याचा परिणाम कुठेतरी मतदारांवर झाला असा निष्कर्ष अबू आझमी यांनी काढला. म्हणजे त्यावेळेस जर आपण पाहिलं तर sanjay raut आणि नाना पटोले यांच्यातली जी नाराजी होती ती स्पष्टपणे दिसत होती, पण तरी सुद्धा sanjay raut रोज त्यांचं ठरल्याप्रमाणे कीर्तन प्रवचन करण्यासाठी सकाळी यायचे आणि वारंवार तेच सांगायचे की नाही, आमच्यात चांगला समन्वय आहे, हा आमचा अंतर्गत मुद्दा आहे, आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारची नाराजी नाहीये, आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढतोय, असं ते वारंवार सांगत होते. खरं म्हणजे तिथेच कुठेतरी गडबड होती आणि तीच पोलखोल आता अबू आझमी यांनी केलेली आहे. म्हणजे आता महाविकास आघाडीमध्ये समन्वय नाही म्हणून अबू आझमी बाहेर पडलेत का? तर इतकं साधं कारण त्याच्या मागे नाहीये. तर उद्धव ठाकरेंच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत त्यांनी महाविकास आघाडीला रामराम ठोकलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी जरा भूमिकाच बदलली आहे. आमचं हिंदुत्व कायम आहे असं ते अचानक म्हणायला लागलेत. आता त्यांना नेमकं यातनं काय म्हणायचंय, त्यांना काय साध्य करायचंय हे मात्र अजून काही कळत नाहीये. कदाचित निकाल लागल्यानंतर ते काहीसे सैरभैर झालेत असंच एकूण दिसून येतंय. याला अजून एक कारण आहे, ते म्हणजे shivsena ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर यांनी 6 डिसेंबरला एक ट्विट केलंय. आता 6 डिसेंबर हा दिवस हिंदू आणि मुस्लिमांसाठी महत्त्वाचा आहे, कारण बाबरी मशीद या दिवशी पाडण्यात आलं होतं. अबू आझमी म्हणाले की आमच्यासाठी हा काळा दिवस आहे. तर तिकडे मिलिंद नार्वेकर असं ट्विट करताय की हे ज्या शिवसैनिकांनी केलंय त्यांचा आम्हाला अभिमान आहे. म्हणजे नेमकी यातून काय भूमिका मांडायची आहे असा सवाल सुद्धा अबू आझमी यांनी केलाय.
शपथ लिया और महाविकास आघाड़ी में अगर एक पक्ष ये बोलेगा कि बाबरी मस्जिद का डिमोलिशन करने वालों को बधाई और बोलेगा हमारा इशू जो है हिंदुत्व बरकरार रहेगा, वर्करों को आगे बोलेगा हिंदुत्व पे काम करो, तो फिर ऐसे महाविकास आघाड़ी में samajwadi party को नहीं रहना चाहिए। मैं आज अखिलेश जी से बात करूंगा इस बारे में। लेकिन congress और sharad pawar जी की सोचना है कि क्या ऐसे ऐसे सांप्रदायिक जो अलायंस बनेगा उसमें रहेंगे क्या वो?
नाही, तुम्ही बाहेर पडलाय महाविकास आघाडीतून.
बाहर ही हम पहले से हैं.
आता राष्ट्रवादी आणि काँग्रेसने ठरवायचंय की उद्धव ठाकरेंसोबत राहायचं की नाही असा सवाल सुद्धा अबू आझमी यांनी केलाय. कारण महाविकास आघाडी ही सेक्युलर होती, कुठल्याही प्रकारचा सांप्रदायिकपणा या महाविकास आघाडीत नव्हता, म्हणून आम्ही एकत्र होतो असं अबू आझमी म्हणालेत. इथे कोणत्याही प्रकारे हिंदू मुस्लिम असा वाद नव्हता, आम्ही सगळे एकत्र होतो, पण आम्ही सेक्युलर आहोत म्हणून आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडतोय असं स्पष्ट अबू आझमी यांनी सांगून दिलं. आता या ट्विटवरून किंवा आमचं हिंदुत्व कायम आहे अशी जी भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली आहे त्यावरून प्रश्न पडतो की आता उद्धव ठाकरेंना नेमकं झालंय काय? अचानक कशी त्यांनी ही भूमिका बदलली किंवा अचानक कसं ते हिंदुत्वासोबत आहेत असं सांगायला लागले? आपण गेल्या 5 वर्षातला जर विचार केला तर त्यांची हिंदुत्वाची भूमिका खरंच होती का? म्हणजे जेव्हा uddhav thackeray हे महाविकास आघाडीसोबत गेले तेव्हाच त्यांना त्यांची हिंदुत्वाची भूमिका काहीशी गुंडाळून ठेवावी लागली, कारण मुस्लिम मतदारांची त्यांना गरज होती हे स्पष्ट दिसत होतं आणि वेळोवेळी त्यांच्या वक्तव्यातून हे जाणवत पण होतं.
म्हणजे 2019ला जामिया विद्यापीठामध्ये ज्यावेळेस विद्यार्थ्यांवर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला तेव्हा त्यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाची उपमा याला दिली. म्हणजे एका कडव्या हिंदुत्ववादी शिवसेनेसारख्या पक्षाचे नेते असं वक्तव्य करतात तेव्हा प्रश्न पडतो की खरंच हे हिंदुत्ववादी आहेत का? बरं, पुढे सुद्धा अशा अनेक घटना घडल्या की त्यातून त्यांची भूमिका स्पष्ट होत गेली. त्यांना हिंदुत्व कुठेतरी मागे सोडावं लागलं. म्हणजे प्रतापगडवरची अफजल खानाची कबर जेव्हा हटवण्यात आली तेव्हा सुद्धा त्यांनी स्पष्ट भूमिका यावर व्यक्त केली नाही किंवा त्यांचा आनंद व्यक्त केला नाही. विशाळगडवरचा जो वाद झाला होता, जी एक प्रकारची दंगल झाली होती, त्यावर सुद्धा ते काही बोलले नाही. बरं, इतकंच नाही तर वक्फ मालमत्तेला कोणी हात लावू शकत नाही असं सुद्धा uddhav thackeray म्हटले. म्हणजे ज्यावेळेस संसदेमध्ये वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक येत होतं तेव्हा ठाकरे गटाच्या खासदारांनी संसदेतून पळ काढला असा आरोप मुस्लिम समाजाने केला. त्यावेळेस मुस्लिम समाज हा नाराज झाला होता आणि मातोश्री बाहेर मुस्लिम समाजाने आंदोलनं सुद्धा केली. त्यावेळेस वक्फ बोर्डाच्या बाजूने आहे असं उद्धव ठाकरेंना म्हणावं लागलं. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी एकंदरीत अवस्था उद्धव ठाकरेंची महाविकास आघाडीत झाली आहे. म्हणजे लोकसभेत महाविकास आघाडीला जेव्हा चांगलं यश मिळालं तेव्हा महाविकास आघाडीतले हे तिन्ही पक्ष काहीसे हवेत गेले. विधानसभा यू आपल्याला मिळेल असा त्यांना आत्मविश्वास होता, पण विधानसभेत त्यांचा सुपडा साफ झाला. आणि ठाकरेंच्या शिवसेनेला सुद्धा आता कुठेतरी हे जाणवलंय की congress हातमिळवणी करणं हे आपल्या काही फायद्याचं नाहीये. म्हणजे हिंदुत्ववादी मुद्द्यापासून आपण खूप लांब आलोय आणि हे सगळे मतदार जे आहेत ते आपल्यापासून लांब गेलेत. लोकसभेत मुस्लिम समाजाने उद्धव ठाकरेंना सुद्धा पाठिंबा दिला, त्यांना मत दिलं, त्यांच्या जोरावरच उद्धव ठाकरेंचे खासदार तिथे निवडून आले. पण विधानसभेमध्ये सगळी परिस्थिती ही उलट झाली. mahayuti ने हिंदुत्वाचा अजेंडा अशा काही तऱ्हेने समोर आणला की महाविकास आघाडीचा पर्यायाने उद्धव ठाकरेंचा चांगला सुपडा साफ झाला. म्हणजे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना हिंदुत्वाची कास धरावी लागणार हे कळून चुकलंय. म्हणूनच आत्ता त्यांची भूमिका ही काहीशी सैरभैर झाल्यासारखी आहे. नेमकी कोणती भूमिका घ्यायची हे आत्ता त्यांना कळत नाहीये अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. खरं म्हणजे बाळासाहेब ठाकरे असं म्हटले होते की congress आणि राष्ट्रवादी सोबत जर जावं लागलं तर माझं शिवसेनेचं दुकान मी बंद करेल.
भाई ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं दुकान बंद कर दूंगा। मैं कहता हूँ ये मैं मेरी shivsena की congress नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं।
और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop.
पण बाळासाहेब ठाकरेंचं हे वाक्य विसरून उद्धव ठाकरेंनी यांच्याशीच हातमिळवणी केली. तिथेच खरं म्हणजे त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा हा मागे सोडला होता. पण आता पुन्हा एकदा आमचं हिंदुत्व कायम आहे असं सांगून उद्धव ठाकरेंना नेमकं काय सांगायचंय हा सवाल इथे उपस्थित होतो. म्हणजे एकंदरीत हिंदू मतदारांना पुन्हा जवळ आणण्याचे प्रयत्न उद्धव ठाकरेंचे आता सुरू झालेत. आता येणाऱ्या काळात uddhav thackeray महाविकास आघाडीतून बाहेर पडतील आणि स्वबळावर लढतील का अशी सगळी शक्यता जी आहे ती आता निर्माण झाली आहे. तुर्तास इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar DG9. नमस्कार.